म्हणजे इकडे जाईल, मग परत येईल.
सोळाव्या वित्त आयोगाने
हां, अहो तुम्ही मग इकडे जा, या बाजूला.
आपल्या आर्थिक शिस्तीचं या ठिकाणी अभिनंदन केलं होतं, परंतु एकंदर या ठिकाणी
नाही, इकडे टर्न आली की तिघा लोकांमध्ये एक एक करून मिळते ना.
सत्तावन्न हजार कोटीच्या पुरवण्या माग मागण्या मांडल्यानंतर आणि त्यानंतरच्या सगळ्या सिस्टम पाहिल्यानंतर सोळाव्या वित्त आयोगाला देखील आश्चर्य वाटेल अशा तऱ्हेची एकंदर या ठिकाणी ही रचना आहे.
वेळ
राज्याचा <clears throat> यंदाचा अर्थसंकल्प या ठिकाणी कार्यान्वित होईल. तीन महिन्यानंतर पुन्हा आपल्याला जवळजवळ सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवणी मागण्यांना सामोरं जावं लागते. यंदाची पुरवणी मागणी मागण्यांचा मोठा हिस्सा आज स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे, त्यामुळे निश्चितच आगामी मा निवडणुका लक्षात घेऊन या ठिकाणी या बऱ्याचशा प्रोव्हिजन झाल्या आहेत असं दिसतंय. मुद्रांक शुल्काचा परतावा असेल, मुंबई मेट्रो आणि भुयारी मार्गाच्या प्रकल्पासाठी राज्य सरकारचा हिस्सा, साखर कारखान्यांच्या <clears throat> फरकापोटी कर्ज, अपूर्ण सिंचन प्रकल्प, जिल्हा मार्ग आणि पूल, तसेच श्रावणबाळ निवृत्ती वेतन, संजय गांधी निराधार योजना, एस टीच्या सवलतीच्या खर्चाची प्रतिपूर्ती आणि पायाभूत सुविधा आदी विकास कामांसाठी यामध्ये प्रोव्हिजन करण्यात आलेले आहेत.
निरोप दिलाय सभापतींना, त्यांच्याकडून उत्तर आल्यावर सांगते. विचारून घ्या ना.
मुद्रांक शुल्काचा परतावा किंवा एस टीच्या सवलतीपोटीची रक्कम या बंधनकारक बाबी अर्थसंकल्पात मांडताना <clears throat> या ठिकाणी विचारात विचारात न घेण्यामागील कारणे काय याचा याचा उलगडा होत नाही. खरं म्हणजे मुख्य अर्थसंकल्पात या सगळ्या गोष्टी का आल्या नाहीत असाही या ठिकाणी प्रश्न पडतो. या ठिकाणी बाब मुख्य बाबीवर मी येतो. बाब क्रमांक सार्वजनिक बांधकाम विभाग, बाब क्रमांक सत्त्याण्णव, पृष्ठ क्रमांक चौसष्ट, शासकीय कर्मचाऱ्यांची घरे. खरं म्हणजे प्रशासकीय अधिकारी हा जनता आणि शासन यांच्यामधला दुवा असतो. त्याची संपूर्ण जबाबदारी ही नेहमी शासनाची राहिली आहे. मग त्याची <clears throat> त्या ठिकाणी संपूर्ण सामाजिक, संसारिक आणि तो नेहमीच खुश राहिला पाहिजे या दृष्टीने नेहमी शासनाने त्याच्याकडे बघायला पाहिजे. परंतु मुंबईमध्ये बिडीच्या प्रकल्पामध्ये सावलीसारख्या ज्या आपल्या इमारती होत्या त्या ठिकाणी आपण दोन हजार अकराचे निकष लावून काही काही शासकीय कर्मचाऱ्यांना परवडण्या घरात परवडणाऱ्या दरात आपण घरं दिली. परंतु आज दुर्दैवाने त्या ठिकाणी लटकती तलवार आहे. कोर्टाकडून काही गोष्टींची विचारणा झाल्यानंतर शासन या ठिकाणी ती तो जी आर रद्द करते की काय अशा तऱ्हेची भीती त्या शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. शासनाचं कर्तव्य की या सगळ्यांना आपल्याला कुठेतरी धीर दिला पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्यांना आधार दिला पाहिजे. खरं म्हणजे आज आपण शेलार साहेब इथे बसले, त्यांना माहिती आहे की सी अँड डी तत्वावरती आपण मग वरळीचा आदर्श नगर असेल, अभ्युदय नगर असेल, गोरेगाव असेल, या ठिकाणी आपण फार मोठ्या प्रमाणावरती म्हाडाच्या <clears throat> माध्यमातून खाजगी विकासक आणून आपण घरं बांधतोय. एक चांगली कल्पना आहे. लोकांनी या गोष्टीचं या गोष्टीचं गोष्टी मान्य केलेल्या आहेत, परंतु केवळ या ठिकाणी घर निर्मिती होत असताना त्या ठिकाणच्या केवळ रहिवाशांचा विचार होता कामा नये, तर त्याच्यामधनं जी अतिरिक्त काही घरं निर्माण होतील, का नाही आपण शासकीय कर्मचाऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत देऊ, का नाही आपण त्या ठिकाणी पोलिसांना परवडणाऱ्या किमतीत देऊ? तर माझी ह्या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला शासनाला विनंती आहे की आपण या ठिकाणी या सगळ्या वर्गाचा विचार केला पाहिजे. विभाग नगर विकास, बाब क्रमांक पाच. आज बी एस टी संपूर्ण आपल्याला बी एस टीबद्दल माहिती आहे की बी एस टी ही एक मुंबईची चांगली प्रवासी अशी एक चांगली एजन्सी आहे, चांगला उपक्रम आहे.
पण याच्यानंतर एन सी पी किंवा shivsena ला द्यायला लागेल ना.
परंतु अलीकडच्या काळामध्ये हे संपूर्ण उप उपक्रम या ठिकाणी आर्थिक संकटात सापडलेला आहे. या उपक्रमात सद्यस्थितीत पंचवीस हजार पाचशे बासष्ट अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. पुढील दोन वर्षात यातून यातील निम्म्याहून अधिक कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी भविष्यात कर्मचाऱ्यांचा तुटवडा भासणार आहे आणि त्याचा थेट परिणाम ग्राहक सेवेवरती होणार आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की या ठिकाणी जी रिक्त रिक्त पदे तातडीनं भर भरण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम हाती घ्यावा, परंतु त्यासाठी आर्थिक तरतूद या ठिकाणी व्हायला पाहिजे, ती शासनाने या गोष्टीचा विचार करावा. बाब क्रमांक अठ्ठ्याहत्तर, पृष्ठ क्रमांक एकोणपन्नास. नुकतीच मुंबई महानगरपालिकेच्या काही कामगार संघटनांनी आयुक्तांची भेट घेतली होती की लार पागे समितीचा अहवाल आपण स्वीकारला आहे, परंतु त्या ठिकाणी जी सफाई कामगारांसाठी घरं बांधताय ती घरं आपण त्यांना त्यांच्या नावावर न करता त्यांना स्वतः त्या ठिकाणी ती सेवा निवास म्हणून देणार आहात. अहवाल जर स्वीकारला असेल तर ती सेवा निवासस्थान म्हणून कशी काय तुम्ही आप त्यांना ती घरं देतात, तर त्यांना ती घरं त्यांच्या नावावर करून देण्यासाठी या ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला घेतला तर बरं होईल. त्यातच घनकचरा विभाग व्यवस्थापन विभागाचं खाजगी करण्याचा प्रशासनाचा विचार आहे, यासाठी देखील कामगार संघटनांनी विरोध केलेला आहे. माझी शासनाला विनंती की यामध्ये लक्ष घालून हा घनकचरा व्यवस्थापन विभाग जो आहे हा अतिशय सक्षम आणि कार्यक्षमतेने मुंबईत काम करत असतो. हा विभाग महापालिकेच्या अंतर्गतच त्या ठिकाणी कार्यरत राहिला पाहिजे याची शासनाने नोंद घ्यावी. या ठिकाणी गृह विभागाच्या बाब बाब क्रमांक बत्तीस, पृष्ठ क्रमांक वीस.
आर्थर रोड तुरुंगात कर्तव्यात असलेल्या सुमारे पन्नास कर्मचारी वांद्रे येथील शासकीय निवासस्थानात वास्तव्यात होते. त्यांची निवासस्थाने अलीकडेच पाडण्यात आलेली आहेत, परंतु त्यांना पर्यायी निवासस्थाने देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी गैरसोयीने राहत आहेत. या कर्मचाऱ्यांना तातडीने सेवा निवासस्थाने देण्यात यावी अशी माझी विनंती आहे. तसेच आर्थर रोड तुरुंगात <clears throat> कर्मचाऱ्यांच्या क्वार्टर्सची अतिशय दुरावस्था आहे. मी मागच्याही पुरवणी मागण्यांच्या वेळेला ह्या गोष्टी नजरेस आणून दिल्या होत्या की त्या कर्मचारी क्वार्टरसाठी आपल्याला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, परंतु अजूनही त्या ठिकाणी तो निधी उपलब्ध करून दिलेला आणि एका दुरावस्थेत असलेल्या इमारतीमध्ये ती सगळी मंडळी राहत आहेत. बाब क्रमांक पंच्याण्णव, पृष्ठ क्रमांक दोन, राज्यातील सर्व विभागा विभागाकडील ओपन कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभि अभियंता, हॉट मिक्स मिक्सधारक कंत्राटदार, मजूर संस्था आणि विकासक यांची विविध विभागाकडील एकोणनव्वद हजार कोटीचे देयके रखडलेली आहेत. सदरू देयके थकीत असल्याने कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. ही देयक देयके तातडीने अदा करण्यात यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.